नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव. नागपूर टोमॅटो बाजारभाव, अकोला टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, पुणे मांजरी टोमॅटो बाजारभाव, संगमनेर अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नाशिक लासलगाव पिंपळगाव बसवंत टोमॅटो बाजारभाव. सर्वाधिक टोमॅटो दर मिळाला आहे आजच्या मितीला भुसावळ या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभाव थोडीशी कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. भुसावळमध्ये तीन क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर जो आहे चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंतचा भुसावळ या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट रेट आहे. त्यानंतर नागपूरमध्ये तीनशे क्विंटल अवकाले दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी दर पंचवीस ते तीस रुपयापर्यंत आपल्याला भुसावळनंतर नागपूर या ठिकाणी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट सोलापूरमध्ये जो बाजारभाव आहे दोनशे एकोणतीस क्विंटल अवकाले चारशे रुपये ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट सरासरी दर चार रुपये ते सोळा रुपयापर्यंतचा सोलापूरचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच पनवेलमध्ये नंबर एक क्वालिटी टोमॅटो सातशे सत्तर क्विंटल अवकाले तीन हजार ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर तीस रुपये ते पस्तीस रुपयापर्यंतचा पनवेल या ठिकाणचा आजचा tomato market rate. Nagpur market local quality पाचशे क्विंटल अवकाले पंधराशे रुपये ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा नागपूर या ठिकाणचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर पंधरा ते तीस रुपयापर्यंत नागपूरचा बाजारभावाची अपडेट आहे. पुणे मोशी लोकल क्वालिटी पाचशे ब्याण्णव क्विंटल अवकाले पंचवीसशे रुपये ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी या ठिकाणी सरासरी दर पंचवीस ते तीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. बाजारभाव अमरावतीमध्ये एकशे एकोणसाठ क्विंटल अवकाले सोळा हजार सोळाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजाराचे अपडेट. सरासरी दर जो आहे अठराशे रुपये अमरावतीचा फळभाजीपाला मार्केटमधील लोकल टोमॅटो मार्केट रेट. खेड चाकणमध्ये तीनशे सात क्विंटल अवकाले पंधराशे रुपये ते पंचवीसशे रुपये खेड चाकण या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. सरासरी दर पंधरा ते पंचवीस रुपये खेड चाकण या ठिकाणचा latest tomato market rate. Kolhapur market तीनशे सोळा क्विंटल अवकाले पंधराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केट सरासरी दर पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर तीनशे सहासष्ट क्विंटल अवकाले सरासरी बाजारभाव जो आहे पाचशे रुपये ते बावीसशे रुपयेपर्यंतचा आजचा अहिल्यानगरचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा छत्रपती संभाजीनगर एकशे दोन क्विंटल अवकाले दोन हजार पाचशे पन्नास ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट पंचवीस ते तीस रुपयापर्यंतचा टोमॅटो बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी चंद्रपूर चारशे सत्तावन्न क्विंटल काले वीस रुपये ते बत्तीस रुपयापर्यंतचा आजचा चंद्रपूरचा टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लवकरात लवकर अपडेट करण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.